सारिकाचं काळीज एवढ्या जोरात धडधडत होतं जसं की छातीतून बाहेरच पडेल. कितीतरी वेळा तिने घड्याळात पाहिलं होतं. 4 वाजायला अजून 10 मिनिटे बाकी होते. म्हणजेच नितीनच्या बायकोच्या येण्याला फारसा वेळ उरला नव्हता. तिचा विचार करताच सारिकाच्या ओठांवर एक मंद हसू उमटलं. कारण तिने नितीनच्या बायकोला पाहिलंसुद्धा नव्हतं आणि तरीही फक्त एका फोनवरून सारिका तिला भेटायला तयार झाली होती. त्यांनी 4 वाजता भेटायचं ठरवलं होतं, पण सारिका 3 पासूनच तिच्या फ्लॅटवर तिची वाट पाहत बसली होती. कधी दरवाजाकडे तर कधी भिंतीच्या घड्याळावर नजर लावत होती. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली आणि एक सुंदर, आत्मविश्वासपूर्ण महिला दारात उभी होती. क्षणभर आजूबाजूला नजर फिरवून ती म्हणाली, हे सारिकाचंच घर आहे का? सारिका पटकन खुर्चीवरून उठली. हो, मीच सारिका. आणि तुम्ही? हॅलो, मी शालिनी, नितीनची बायको. हॅलो, प्लीज या, बसा ना. सारिकाने तिला खुर्ची बसायला दिली. शालिनी बसली आणि आपली पर्स बाजूला टेबलवर ठेवली. सारिकाने एक हलकंसं हसू दिलं. मला भेटायला तयारी दाखवली आणि घरी बोलावलं त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. पण शालिनीच्या या सौम्य वागणुकीकडे दुर्लक्ष करत सारिकाने विचारलं, तुम्ही काय घ्याल? तिने आत जाऊन दोघींसाठी चहा बनवून आणला. काही क्षण शांततेत गेले. सारिका तिरक्या नजरेने शालिनीकडे पाहत होती. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. जशी ती शालिनीची कल्पना करत होती तशी ती नव्हती. ती फारच सुंदर होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत, संयमी भाव होता. पण डायरेक्ट ती काय बोलणार? तिच्यावर ओरडणार? तिला दोष देणार? तू माझ्या नवऱ्याला प्रेमाच्या जाळ्यात का अडकवलंस? की रडत रडत सांगणार, प्लीज माझ्या नवऱ्याच्या आयुष्यातून निघून जा? पण शालिनी असं शांत बसणं सारिकाला अस्वस्थ करत होतं. काय म्हणणार आहे ती? जे सांगायला आली आहे ते लवकर सांगावं आणि इथून निघून जावं. सारिकाने शेवटी धाडस केलं. तुम्हाला मला का भेटायचं होतं? शालिनीने हसून चहाचा कप उचलला. चांगला प्रश्न विचारलात. मी वाटच पाहत होते. तू कधी विचारतेस. इतकं निरीक्षण केलंत माझं. आता थोडा संवादही व्हावा. शालिनीचे हे उत्तर ऐकून सारिका थोडीशी गोंधळली. ही महिला हुशार आहे आणि आत्मविश्वासाने भरलेली. सारिकाने मनात कुजबुजून स्वतःला सावरलं. हे बघा, माझ्याकडे वेळ फार नाही. कृपया थेट मुद्द्यावर या. शालिनी शांतपणे म्हणाली. तुम्ही ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे आणि नितीन 4 दिवसांसाठी शहराबाहेर गेला आहे. माझ्या माहितीनुसार सध्या तो ना तुम्हाला भेटतो ना तुमचा फोन उचलतो. शालिनी थोडं हसून म्हणाली, मग आज तुमच्याकडे वेळ असायलाच हवा, हो ना?
क्षणभर थांबून ती म्हणाली, चला आता मी सरळ मुद्द्यावर येते. मी तुला हे सांगायला आले की नितीनसोबत फक्त तुझा वेळ वाया घालवत आहेस. तो मला म्हणजेच त्याच्या कायदेशीर पत्नीला सोडून तुझ्याशी लग्न करणार नाही. शालिनीचं बोलणं अगदी सारिकाच्या अपेक्षेप्रमाणेच होतं. तिला माहीत होतं शालिनी काहीतरी अशाच प्रकारचं बोलणार, म्हणूनच सारिका पूर्ण तयारीनिशी होती. किमान या स्त्रीसमोर तरी ती हार मानणार नव्हती. शेवटी चेहऱ्यावर आत्मविश्वास आणत ती म्हणाली, अच्छा, मग तो तुझ्याशी लग्न झालं असून सुद्धा माझ्याशी रिलेशनशिपमध्ये का आहे? शालिनीने थंडपणे उत्तर दिलं, कारण तो एक मूर्ख, कमजोर आणि भांबावलेला माणूस आहे. सध्या तो रस्ता चुकलाय, पण तो परत आपल्याच घरी येणार आहे. तुझा तो मूर्ख माणूस दिवसातून 10 वेळा मला I love you म्हणतो. सारिकाने टोला मारला. मग काय झालं? नितीन तर 24 तासात 50 वेळा मला आणि आमच्या मुलाला साहिलला I love you म्हणतो. शालिनी शांतपणे म्हणाली. त्याने मला वचन दिले की तो लवकरच तुला घटस्फोट देऊन माझ्याशी लग्न करणार आहे. यावर सारिकाने पुन्हा ठामपणे सांगितलं. शालिनीने थेट विचारलं, तुझ्या आणि नितीनच्या या रिलेशनशिपला किती वेळ झाला? 3 वर्ष ना? मग अजूनही त्याने आपल्या या पोकळ वचनांच्या दिशेने एक पाऊल तरी टाकले का? आजही मी त्याची बायको का आहे? मला माहीत आहे तू काय करतेस. तुला माझ्या आणि नितीनच्या नात्यात दरी निर्माण करायची आहे. तुला वाटतं का नितीन मला सोडून पुन्हा तुझ्याकडे येईल? सारिकाने संतापाने तिला विचारलं. शालिनी हसत म्हणाली, नितीन मला सोडून तुझ्याकडे कधी गेला होता जो मी त्याला परत बोलावेल? तो आजही माझ्यासोबत माझ्या जवळ आहे. सारिकाने तिरस्काराने विचारलं, मग या भेटीचा अर्थ काय समजायचा? माझ्यासमोर एक हताश झालेली बायको बसली आहे का, जी आपल्या नवऱ्याला परत मागण्यासाठी माझ्याकडे भीक मागते? शालिनीने सरळ आणि धारदार उत्तर दिलं, माझ्यासमोर एक आयुष्याला हरलेली बाई बसली आहे, इतकी निराश की दुसऱ्याच्या नवऱ्याला हिसकावून स्वतः दुसरी बायको व्हायला तयार आहे. शालिनीचं हे बोलणं ऐकून सारिकाचा पारा चढला. तुला काय हवंय? तू मला इथं माझ्या घरी मला अपमानित करण्यासाठी आली आहेस का? शालिनी गालात हसली. मग तू सांग, मी भेटण्यासाठी विचारल्यावर तू मला इथं घरी का बोलावलं? तुला अपमानित व्हायचं होतं का? सारिका चिडली होती, पण रागावर नियंत्रण ठेवत म्हणाली, मी इथे तुला विचारायला बोलवलं आहे, तू नितीनला घटस्फोट देण्यास तयार आहेस की नाही? शालिनी शांतपणे म्हणाली, नितीनने मला घटस्फोट मागितलाच कधी नाही.
नाही मागितला तर आत्ता मागेल. आम्ही दोघं लवकरच लग्न करणार आहोत. शालिनी म्हणाली, स्वप्न पाहणं चांगलं असतं सारिका, पण एवढं लक्षात ठेव, स्वप्न जेव्हा उद्ध्वस्त होतात तेव्हा खूप त्रास देतात. सारिकाने रागाने तिच्याकडे पाहिलं. कोणाचं स्वप्न उद्ध्वस्त होणार आहे ते तर वेळच ठरवेल. शालिनी अजूनही शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही संताप नव्हता. ती सारिकाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, तुला वाईट वाटणार नसेल तर एक प्रश्न विचारू? सारिकाने सहमती दिली. शालिनीने प्रश्न टाकला, तू घटस्फोटित आहेस ना? माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल प्रश्न विचारायचा तुला काहीच अधिकार नाही. शालिनी सारिकाला रागाने म्हणाली, सारिका, मला पूर्ण अधिकार आहे. तू माझ्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करून माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर नेण्याचा पक्का निर्णय घेतलायस आणि मी फक्त एक प्रश्न विचारला इतकंच. शालिनीच्या या तर्कापुढे सारिकाकडे काहीही उत्तर नव्हतं. मनातली घालमेल लपवत तिने थंडपणे उत्तर दिलं, हो, मी घटस्फोटित आहे. शालिनीने पुढचा प्रश्न केला, तुझा घटस्फोट का झाला होता? या गोष्टीचा माझ्या आणि नितीनच्या नात्याशी काहीही संबंध नाही. प्लीज प्लीज सारिका, काही क्षणासाठी ही कटुता विसरून माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. काय संबंध आहे हे तुला स्वतःलाच कळेल आणि त्या बदल्यात तू मला हवं ते विचारू शकतेस. सारिकाला उत्तर द्यायचं नव्हतं. तिच्या मनात आलं की शालिनीला इथं बोलवणं ही एक चूक होती, पण आता जेव्हा ती इथे आलीच होती तेव्हा माघार घेण्याचा पर्याय नव्हता. हवं असतं तर तिने तिला वापस जायला सांगितलं असतं, पण तिला शालिनीसमोर स्वतःला कमकुवत दाखवायचं नव्हतं. म्हणून तिने आपल्या भूतकाळाची दारं उघडली. माझा नवरा शरद, त्याचं एका स्वरा नावाच्या मुलीसोबत अफेअर होतं. जेव्हा मला हे समजलं तेव्हा मी घटस्फोटाचा निर्णय घेतला. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली होती? शालिनीने विचारलं. जवळपास 2 वर्ष. 3 वर्षांपूर्वी घटस्फोट घेतल्यानंतर मी मुंबईला आले आणि मुंबईत आल्यावर तुझी नितीनशी ओळख झाली आणि मग तुमचं अफेअर सुरू झालं, शालिनीने टोचून सांगितलं. सारिकाने नजर खाली घातली. शांतपणे उत्तर दिलं, हो. तुला आधीपासून माहीत होतं का की नितीनचं लग्न झालं आहे आणि त्याला एक मुलगा आहे? हो, मी त्याच्या ऑफिसमध्ये तुमच्या तिघांचा फोटो पाहिला होता. काही क्षण शालिनी शांत राहिली. मग ती सारिकाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, तू कधी शरदला परत मिळवण्याचा प्रयत्न केला नाहीस? त्याला इतक्या सहजपणे घटस्फोट का दिलास? सारिकाला आता स्पष्ट जाणवत होतं की शालिनी तिला आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. पण तिच्या या प्रश्नामुळे सारिकाला स्वतःचं मत ठामपणे मांडण्याची संधी मिळाली.
आणि ती संधी ती वाया जाऊ देणार नव्हती. तिने ठाम आणि स्पष्टपणे उत्तर दिलं, कारण जो माणूस दुसऱ्या कोणावर प्रेम करतो त्याच्यासोबत नातं टिकवण्याला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून मी त्याला घटस्फोट दिला. तूही नितीनला घटस्फोट देऊन स्वतःला मोकळं करावं. स्मार्ट मुलगी, शालिनीने कटाक्ष टाकत हसली. पण माझ्या आणि तुझ्यात एक मोठा फरक आहे. मी अशा बायकांपैकी नाही की पाठ फिरवून पळ काढेल. मी लढणारी बाई आहे, मैदान सोडणारी नाही. काही बायकांवर काहीच परिणाम होत नाही. कुठल्या मातीच्या बनलेल्या असतात कोण जाणे, असं मनात म्हणत सारिका मनोमन चिडून गेली. मग ती चिडलेल्या आवाजात म्हणाली, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. आता विचारायची पाळी माझी आहे. ठीक आहे, विचार. सारिकाने शालिनीच्या डोळ्यात नजर रोखत उत्तर दिलं, तुला माहीत असून सुद्धा की तुझा नवरा माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये आहे, तू माझ्याशी इथे माझ्या घरी बसून चहा का पितेस? शालिनी शांतपणे म्हणाली, या प्रश्नाचे उत्तर तर मी इथे आल्या आल्या दिले होते. मी इथे तुला सांगायला आले आहे की तू नितीनसोबत लग्न करणार नाहीस. आणि मीही तुला आधीच सांगितलं आहे की नितीनचं तुझ्यावर नव्हे माझ्यावर प्रेम आहे आणि तो लवकरच माझ्याशी लग्न करणार आहे. सारिकाने चहाचा एक घोट घेत पुढचा प्रश्न विचारला, तुला माझी भीती वाटत नाही? तिला वाटलं आता हसण्याची वेळ तिची आहे, पण शालिनी हसत म्हणाली, अजिबात नाही. भीती त्यालाच वाटते जो चुकीच्या मार्गावर असतो. तुला तुझ्या नवऱ्याकडून धोका मिळाला, तू घटस्फोट घेतलास आणि आता दुसऱ्याच्या आयुष्यात स्वतःहून दुसरी बाई होऊन शिरली आहेस आणि त्यातही तुला पुन्हा एकदा फसवणूकच मिळणार आहे. भीती तर तुला वाटायला हवी. सारिकाच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात नाहीसं झालं. ती दात ओठाखाली धरत म्हणाली, How dare you Shalini. Shalini शांतपणे बसत म्हणाली, फक्त एवढ्यावरूनच तुला इतका राग आला? मी तुझ्यावर टीका केलेली नाही. मी फक्त तुला सत्याचा आरसा दाखवला आहे आणि सत्य कुणाला सहजपणे पचत नाही. तुला वाटतं का की मी तुझ्या बोलण्याला घाबरते? सारिकाने डोळे विस्फारले. शालिनी हसत म्हणाली, तुला घाबरवणं हा माझा उद्देशच नाही आणि हे तुलाही माहीत आहे. तू माझ्यावर खूप अन्याय केलेस, पण मी कधी तुझ्यावर आवाज चढवला का? आरोप लावले का? नाही ना? जर मी ते केलं असतं तर तुलाच माहीत आहे किती लोकांनी तुला चुकीचं आणि मला योग्य ठरवलं असतं. सारिका गप्प झाली. शालिनीने पुन्हा बोलायला सुरुवात केली, मी इथे आली आहे तेव्हापासून तुझ्या तोंडी एकच वाक्य आहे, नितीन लवकरच माझ्याशी लग्न करणार आहे. पण कधी कधी करणार आहे? फक्त लवकरच म्हणणं पुरेसं नाही. सारिका, जर नितीनने मला अजून घटस्फोटच दिलेला नसेल तर तो तुझ्याशी लग्न कसं करणार? कधीतरी तू हे स्वतःला विचारलंस का? सारिका काही बोलणार तोच शालिनीने पुन्हा सूर पकडला.
नितीनने तुला नक्कीच सांगितलं असेल की तो माझ्यासोबत खुश नाही, मी त्याचं आयुष्य नर्क केलंय आणि तो फक्त आपल्या मुलासाठी मला सहन करतोय. तुला वाटतं का हे सगळं मला माहीत नाही? तू दिसायला हुशार आहेस, आयुष्यात बरंच काही पाहिलं आहेस, पण हेही कळत नाही का तुला की नितीनसारखे पुरुष एका गोष्टीच्या आधारेच मुलींची सहानुभूती मिळवतात आणि मग प्रेमही. आणि आता तरी सांगू नकोस की तुला माहीत नव्हतं की नितीन तुझ्याशी खोटं बोलतोय. मी तुला फेसबुकवर शोधून तुझ्याबद्दल सगळी माहिती मिळवू शकते, संपर्कही करू शकते. मग तू आमचे एकही फोटो पाहिले नाहीत का? काही आठवड्यांपूर्वी आमच्या लग्नाचा वाढदिवस होता. ते फोटो पाहूनही तुला वाटलं नाही की आम्ही एकत्र किती आनंदी आहोत? आणि त्यावरून तू नितीनला काही विचारलं का नाहीस? त्याने तुला सांगितलं असेल ना की मी त्याला न सांगता पार्टी ठेवली होती आणि तो जबरदस्तीने आला. पण खरं सांगते, ती पार्टी नितीनने माझ्यासाठी ठेवली होती, सरप्राईजसाठी. तू एकदा डोळ्यावरची प्रेमाची पट्टी काढून डोक्याचा वापर करून नीट पाहिलंस तर कदाचित सत्य स्पष्टपणे दिसेल. हे फक्त त्या फोटोपुरतं मर्यादित नाही. कधी स्वतःला विचारलंस का, नितीन खरंच मला घटस्फोट देऊन तुझ्यासोबत आयुष्य घालवू इच्छितो का? त्याने तुला हजार वचनं दिली, पण एक तरी निभावलं आहे का? आज तू माझ्यासमोर त्याच्या बाजूने उभी राहतेस, पण तो कुठे आहे? तो तुझ्यासाठी जगाशी लढायला समाजासमोर उभा टाकलाय का? त्याने तुला आपल्या मित्रपरिवारात सादर केलंय का? कधी तुझ्या आईवडिलांशी बोलायला पुढाकार घेतला आहे का? वेळेत सावध हो सारिका. अजूनही काहीही हाताबाहेर गेलेलं नाही. त्याची वचने जितकी बनावट होती तितकंच त्याचं प्रेमही खोटं आहे. शालिनीच्या प्रत्येक शब्दाने सारिकाला शहारा आला. तिचे हातपाय गारठले, मन सुन्न झालं. शालिनीचं एक एक वाक्य काळजाला धस्स करत होतं. हो, ती कटू होती, पण त्या कडवटपणामागे कुठेतरी सत्य लपलेलं होतं. सारिका मनातल्या मनात विचारांच्या गुंत्यात अडकू लागली. कितीदा तिने नितीनला आपल्या घरच्यांशी भेटायला सांगितलं, पण प्रत्येक वेळी त्याने काही ना काही कारण काढून तिला थांबवलं. जेव्हा तो बायका मुलांबरोबर फिरायला जात असे किंवा एखाद्या कार्यक्रमात सहभागी होत असे आणि सारिका त्याच्यावर नाराज होत असे, तेव्हा तो मजबुरीचे शस्त्र उगारून सगळा दोष शालिनीवर टाकत असे. फोटोबाबतीतही त्याने 100 खोटं सांगितले होते आणि सारिकाने त्याला रंगेहात पकडलं होतं. पण नातं टिकवण्यासाठी ती शांत राहिली. त्यांची भेट ही नेहमी जगाच्या नजरेआड तिच्याच घरी होत असे. ऑफिसमधला स्टाफसमोर समजून घेता येईल, पण मित्रांपुढेही तो तिच्याशी अशा थाटात वागायचा जसं सिनियर एखाद्या ज्युनियरशी बोलतो. लग्नाचा विषय निघाला की तो नवे नवे कारणं शोधायचा. सारिकाने त्याला मनापासून सर्वस्व मानलं, पण ती त्याच्यासाठी काय होती?
शालिनी बरोबर बोलत होती. नितीनने तिच्या आयुष्यात केवळ खोटी वचने दिली, प्रेम तसंच बनावट आणि हल्ली तर तो अधिकच दूर जाऊ लागला होता. ना भेट ना फोन. ती स्वतः त्याला कॉल करत असे तेव्हा तो कामात व्यस्त आहे म्हणत टाळत असे. पण त्याच्या शहराबाहेर जाण्याची माहिती सारिकाला त्याच्या सहकाऱ्यांकडून समजली. या एका गोष्टीने नाही, पण सगळ्याच गोष्टींचा रोख एकाच दिशेने जात होता. तो तिला टाळतोय, दूर पळतोय. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी तिलाही हे जाणवत होतंच. एकदा शरदने तिच्या आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता नितीनही तीच वाट चोखळतोय. सारिका शांत होती, पण तिचा आत्मा अस्वस्थ होता. शालिनी पुन्हा बोलू लागली, तुला वाटू देऊ नकोस की मी सगळा दोष तुझ्यावर ढकलते. अजिबात नाही. या नात्यात तुला जितकं दोषी धरता येईल त्याच्या दुपटीने नितीन दोषी आहे. जेव्हा तू मुंबईत आलीस तेव्हा तू अत्यंत भावनिक अशा नाजूक मानसिक अवस्थेत होतीस आणि अशा क्षणी नितीनने तुझ्या त्या अस्थिरतेचा फायदा घेतला. तू त्याचं बोलणं खरं मानलं आणि त्याच्या आकर्षणाला प्रेम समजून बसलीस. तुला आतून खोलवर धक्का बसला होता. तू मानसिक संघर्षात होतीस. पण नितीन मात्र अगदी निर्धास्त होता. तो तर आपल्या स्वार्थासाठी सगळं काही खेळत राहिला. एकीकडे माझ्यासोबत आणि माझ्या मुलासोबत त्याचं एक आयुष्य सुरू होतं, तर दुसरीकडे जगापासून लपवून तुझ्यासोबत दुसरं आयुष्य जगत होता. तो तुला सतत खोटं सांगत राहिला, तुला वापरत राहिला आणि तू मात्र त्याच्या त्या स्वार्थी वागण्याला प्रेम मानत राहिलीस. शालिनीचं बोलणं ऐकून सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं. डबडबलेल्या नजरेने तिने शालिनीकडे पाहिलं आणि हळू आवाजात विचारलं, तू नितीनशी या सगळ्याबद्दल बोलली होतीस ना? त्यानं काय सांगितलं? शालिनी म्हणाली, जेव्हा मला तुझ्या आणि नितीनच्या नात्याची कल्पना आली तेव्हा मी सरळ त्याला विचारलं आणि त्याने अतिशय थंडपणे उत्तर दिलं. ती सारिका माझ्या मागेच लागलेली होती. मी तिच्या बोलण्याला फुसून खूप पुढे गेलो. पण आता मी कधीच तिला भेटणार नाही हे मी ठरवून टाकले. इतकंच नाही तर त्याने आईची, देवाची आणि मुलाची शपथ घेऊन मला विश्वास दिला की आता तो तुझ्यापासून कायमचा दूर राहील. त्याने तर बदलीसाठी अर्जही दिला आहे. हे ऐकताच सारिकाच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. हा तोच नितीन होता का, ज्याने तिचा कित्येक महिने पाठलाग केला होता, ज्याने तिच्या मनात प्रेमाची भावना रुजवण्यासाठी एकाहून एक सरस प्रयत्न केले होते, ज्याने आपल्या वैवाहिक आयुष्यातील तणावाचे चित्र तिच्यासमोर इतके चपलक रंगवले होते की तिच्या मनात त्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली होती.
जो नितीन कधी काळी तिच्यासाठी जगाशी भिडायची भाषा करत होता, तोच आज इतक्या सहजपणे सर्व चुका तिच्या माथी मारून स्वतः मोकळा होत होता. तिने मान खाली घालून रडवेल्या स्वरात पुटपुटलं, मला खरंच समजत नाही मी तुम्हाला काय म्हणू, कुठल्या तोंडाने तुमची माफी मागू. सगळं काही स्पष्ट होतं, आरशासारखं, पण तरीही मी स्वतःला फसवत राहिले. मी तुमच्यावर फारच अन्याय केला. शालिनी शांतपणे म्हणाली, पण चुकीचं तर आपल्या दोघींच्या बाबतीत झालं. सारिका, जर मी फक्त तुलाच दोषी धरलं असतं तर आज इथे बसून तुझ्याशी बोलण्यासही तयार झाले नसते. खरं सांगायचं तर मला तुझ्याबद्दल काहीच तक्रार नाही. नितीनने आपल्या दोघींनाही फसवलं आहे. आणि राहिला माफीचा प्रश्न, मी इथे तुला माफ करायला किंवा तुझ्याकडून माफी मागायला आलेली नाही. माझा हेतू फक्त तुला सत्यतेच्या आरशासमोर उभं करणं. शालिनीचं हे बोलणं सारिकाच्या काळजात खोलवर भिडलं. तिचं मन पूर्णपणे खचून गेलं. अपराधाचं ओझं तिच्या छाताडावर बसलं. ती स्वतःला दोष देऊ लागली. ती एका विवाहित स्त्रीचं घर उद्ध्वस्त करायला निघाली होती आणि ती स्त्री मात्र तिच्यावर आरोप न करता उलट सहानुभूतीने बोलत होती. तिचं स्वतःवरही प्रेम उरलं नव्हतं. आता पुन्हा स्वतःला सावरण्याचं बळ तिच्यात नव्हतं. शालिनीला ते जाणवलं. तिने सारिकाचा हात हातात घेत मायेनं सांगितलं, सारिका, तू अशा प्रकारे तुटू नकोस. त्यावेळी तू ज्या मानसिक अवस्थेत होतीस त्यात नितीनसारखा नाही तर कुणीही अगदी वाईट हेतू असलेली व्यक्तीसुद्धा तुझा फायदा घेऊ शकली असती. मी हे नाकारत नाही की तुझ्याकडून काही चूक झाली नाही, पण एकदा फसवणूक झाल्यावरही तू पुन्हा पुन्हा डोळे बंद करून त्याच्यावर विश्वास टाकणं ही मोठी चूक होती. पण आता या चुकीवर फक्त पश्चाताप करत बसण्यात अर्थ नाही. नितीनसाठी रडून तुझं आयुष्य नको वाया घालवू. उलट या चुकीतून धडा घे आणि पुन्हा एकदा नव्याने उभं राहा. आयुष्य संपलेलं नाही, अजून बरंच काही बाकी आहे. माझ्यामध्ये इतकं धाडसच नाही. सारिका, असं बोलू नकोस. तुला नितीनसारख्या माणसाची गरजच नाही. तू स्वतःची किंमत इतकी कमी का करत आहेस? तू देखणी आहेस, शिकलेली आहेस, स्मार्ट आहेस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा आधार स्वतः बनण्याची ताकद तुझ्यात आहे. आजकाल घटस्फोट होणं किंवा दुसरं लग्न गैर नाही. स्वतःला थोडा वेळ दे, विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात नक्की कोणीतरी येईल जो तुला प्रेम देईल, तुमच्या नात्याला नाव देईल आणि तुला बायको म्हणून मानही देईल. शालिनीचं बोलणं ऐकून सारिका अनिच्छेने का होईना पण हसली. डोळ्यातले अश्रू पुसत ती म्हणाली, मी खूप काही मनात ठेवून इथे आले होते खरं तर तुमच्यापासून दूर जायचं ठरवूनच आले होते. पण उलट तुम्हीच मला योग्य मार्ग दाखवला. तुमचं वय माझ्यापेक्षा जास्त आहे. जर हरकत नसेल तर मी तुम्हाला ताई म्हणून हाक मारू का?
शालिनीने हसून मान डोलावली तेव्हा सारिकाने हात जोडून नम्रतेने म्हटलं, माफ करा ताई. ताई, माझ्याकडून एक मोठी चूक झाली. मीही तुमच्यासोबत तसंच काही करणार होते जे काही दिवसांपूर्वी स्वरानं माझ्यासोबत केलं होतं. शालिनी पुढे आली. सारिकाचे जोडलेले हात आपल्या हातात घेत म्हणाली, तुला माफी मागायची गरजच नाही सारिका. फक्त मी जे बोलले त्यावर शांतपणे विचार कर. मान वर ठेवून जगायला शिक. तुझ्या आयुष्याची नव्याने सुरुवात करण्याचा प्रयत्न कर. मी वचन देते ताई, आजपासून नितीन किंवा त्याच्यासारख्या कोणत्याही माणसासाठी माझ्या आयुष्यात काही स्थान नसेल. जर परत गेले तर आई बाबांसोबत राहील आणि एक नवीन नोकरी शोधेल. आज सारिकाला पहिल्यांदा स्वतःला खूप हलकं वाटत होतं. जणू तिच्या हृदयावरचं ओझंच उतरून गेलं होतं. ती जरी सतत स्वतःला समजावत होती की ती योग्य आहे, तरी तिच्या अंतरात्म्याला ठाऊक होतं की ती चुकीच्या वाटेवर होती. पण आज ती स्वतःला गुन्हेगारासारखं लपवणार नव्हती, तर मोकळेपणानं, अभिमानानं जगायचं ठरवत होती. शालिनीच्या शब्दाने तिच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती. तिने शालिनीकडे पाहून हळूच पुन्हा एक कप चहा बनवला आणि दोघींमधल्या गप्पा पुन्हा रंगू लागल्या. चहाचे घोट घेताना सारिका शालिनीकडे अनोळखी नजरेने पाहत होती. मनात विचारांची साखळी सुरू होती. जर 2 वर्षांपूर्वी मी असंच धैर्याने उभी राहिले असते, शरद आणि स्वरासमोर भिंतीसारखी ठाम उभी राहिले असते, तर कदाचित माझं आयुष्य वेगळं असतं. आज डोळ्यात पश्चाताप नव्हे तर स्वाभिमान आणि आत्मविश्वास असता. शक्य असतं का? मी माझं लग्न वाचवू शकले असते का? ते तर काळच ठरवेल. पण निदान माझ्या मनात एक समाधान तरी असतं की मी माझं नातं वाचवण्यासाठी शेवटपर्यंत लढा दिला. आज मी एक मोठी चूक टाळली. शालिनीसारख्या समंजस माणसापुढे लाजिरवाणी ठरण्यापासून स्वतःला वाचवलं असतं. कदाचित माझं मनही तिच्यासारखंच मोठं असतं तर गोष्टी वेगळ्या घडल्या असत्या. शालिनीसोबत घडलेल्या त्या एक कप चहाने तिच्या आयुष्याकडे, नात्यांकडे बघण्याची दृष्टीच बदलून टाकली होती. बरं, आता मी निघते. मुलाला आईकडे सोडून आली आहे. त्याने त्रास दिला असेल, असं म्हणत शालिनी उठून उभी राहिली. ती निघण्यासाठी वळणार इतक्यात सारिकाने तिला थांबवलं. शालिनीताई. शालिनीने वळून पाहिलं. सारिकाने तोच प्रश्न विचारला जो तिच्या मनात खोलवर घर करून बसला होता. तुम्ही नितीनला इतकं सहज माफ कसं केलंत? शालिनी शांतपणे म्हणाली, मुलासाठी. पण तुम्ही असं तरी कुठे स्पष्टपणे म्हटलं नव्हतं की तुम्ही त्याला माफ केलंत.
तुम्ही मला माफ केलंत, पण नितीनला का नाही? तुझं प्रकरण वेगळं आहे सारिका. तू दोषी आहेस हे खरं आहे, पण तू पीडितसुद्धा आहेस. तुला फसवलं गेलं म्हणून मी तुला माफ केलं. तू माझी कोणीच नव्हतीस. पण नितीन, तो तर माझा स्वतःचा होता. त्यानं मुद्दाम फसवलं. जर मी त्याला रंगेहात पकडलं नसतं तर तो आजही लपून छपून तुला भेटत राहिला असता. पण आता तर तो ट्रान्सफर घेतोय ना. माझ्यावर विश्वास ठेवा, आम्ही दोघं पुन्हा कधीच भेटणार नाही. तरीही तुम्ही त्याला माफ करणार नाही का? सारिकाने डबडबलेल्या डोळ्यांनी विचारलं. शालिनी म्हणाली, तुला खरंच वाटतं का की तू नितीनची पहिली आणि शेवटची चूक आहेस? तुझ्या आधीही त्यानं अशा कितीतरी चुका केल्या आहेत आणि नंतर पश्चातापाचं नाटक केलं आहे. तो माफी मागतोय कारण यावेळी तो पकडला गेला. ट्रान्सफरचं नाटक करतोय कारण तो घाबरला आहे. खरंच सुधारायचं असतं तर तो पहिल्यांदाच सुधारला असता. नितीनसारखी माणसं केवळ मुखवटे बदलतात, वृत्तींना नाही. आज मी त्याला माफ केलं तर तो उद्या पुन्हा हेच सगळं करेल आणि पुन्हा एकदा पकडला गेला की माफी मागेल. ही एक साखळी आहे जी कधीच थांबणार नाही. माझा स्वाभिमान मला नितीनला माफ करण्याची परवानगी देत नाही. सारिकाने आत्तापर्यंत शालिनीच्या डोळ्यात केवळ आत्मविश्वास आणि धैर्य पाहिलं होतं, पण एवढा खोल वेदनेचा सागर तिच्या अंतरात्म्यात दडलेला असेल याची तिला कल्पनाही नव्हती. शालिनीच्या त्या खोल जखमा मनात साठवून सारिका हळूच म्हणाली, पण ताई, ट्रान्सफरनंतर तुम्ही मुलाला एकटं कसं सांभाळणार? नितीन लहान मूल नाही की जो दुसऱ्या शहरात एकटा राहू शकणार नाही. तो इथं होता तरी त्याला बायको आणि मुलाची कधी गरज वाटली का? जिथे जाईल तिथं अजून एक सारिका, अजून एक स्वरा शोधेल. माझ्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यात नितीन नावाच्या माणसाची गरज नाही. मी आजवर मुलाला एकटीनेच वाढवलं आहे आणि पुढेही वाढवेल. मी शिकलेली आहे, मला चांगलं आयुष्य देता येतं, त्याचं भवितव्य घडवता येतं. आत्तापर्यंत मी नितीनला आणि आमच्या नात्याला कोणतीही अपेक्षा न ठेवता सगळं काही दिलं, पण आता माझ्याकडे त्याच्यासाठी काही उरलेलं नाही, अगदी माफी करायलाही नाही. असं म्हणत शालिनी वेगाने उठली आणि घरातून निघून गेली. मागे राहिली फक्त सारिका. ती आता कधी दरवाजाकडे तर कधी टेबलावर असलेल्या चहाच्या कपाकडे पाहत होती. शालिनीची ती धिटाई पाहून सारिकानेही मनाशी ठरवलं, आजपासून ती स्वतःच्या स्वाभिमानाची राख रांगोळी होऊ देणार नाही. आता ती आपल्या आयुष्यातील प्रत्येक लढाई स्वतः एकटीने लढेल. शालिनी तिला एक नवीन आत्मविश्वास देऊन गेली होती. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.